पूर्वी या जिल्ह्याचे अध्यक्ष, उत्तर मध्य मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष आणि लोकसभेचे उमेदवार होते, विधानसभेचे देखील ते उमेदवार आहेत. विलेपार्ले त्यांची विधानसभा आहे. संतोष अमूलके दादा, मी त्यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व उमेदवार, सर्व महापुरुषांना नमन करतो. इथे जमले सर्व माझ्या माता भगिनी बंधूंना मानाचा जय भीम. माझं नाव संतोष अंबुलगे, माझा विधानसभा विलेपार्ले आहे आणि विधानसभा विलेपार्ले हा प्रस्थापित पक्षाचा बरेच वर्ष गड राहिला आहे आणि त्या गडामध्ये सुरुंग लावण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने सुरू केलं आहे आणि लवकरच विलेपार्ले इथे आपण वंचित बहुजन आघाडीचा परचम हा बुलंद करणार आहोत. तिथे प्रामुख्याने जे विमानतळ आहे त्याच्या बाजूला असणारी झोपडपट्टी गेले पन्नास वर्ष तिथे तो प्रकल्प रखडलेला आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही काम करत आहे आणि करत राहील. आणि अजून एक सांगतो, पुन्हा एकदा मला बाळासाहेबांनी उमेदवारी दिली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची लिडरशिप पुढे आणण्याचा ते प्रयत्न करतात. आज इथे जिथे उमेदवार आहेत ते सर्व वंचितचे उमेद कार्यकर्तेच आहेत. असा आपला हक्काचा पक्ष असताना आणि लिडरशिप पुढे येत असताना, आपली लिडरशिप पुढे येत असताना सर्वच उमेदवार हे सर्व आभार मानतात आणि मीही आभार मानतो. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.